सामाजिक, पत्रकारिता, राजकारण, कला, साहित्य, उद्योग सर्व क्षेत्रात महाराष्ट्राचा आवाज बुलंद होतोय. स्वराज्याच्या हिताकरता, स्वराज्याच्या दृष्टीने महाराष्ट्राचं नेतृत्व TV Bulandsena number 1च्या माध्यमातून आणि बुलंदसेना पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्राचं प्रत्येक बातम्या, प्रत्येक नेतृत्व वेगळ्या पद्धतीने, न्याय पद्धतीने झळकत आहे. प्रशासनातला भ्रष्टाचार, राजकारणाची हुकुमशाहीलाही झटका देते बुलंदसेना पार्टी आणि TV Bulandsena number 1. महाराष्ट्राचे जालना आणि संभाजीनगरची जनता झाली खुश. म्हणाले, भाऊ तुमच्याशिवाय आम्हालाच नाही पर्याय, तुम्हीच आमचे नेते आहेत. आष्टीपली नेतृत्व संतोष कोल्हे पाटील यांच्या बेधडक वाटचालीला जालनाकर, संभाजीनगरकरच्या जनतेचा कोटी कोटी शुभेच्छा देऊन आगामी महानगरपालिकेत आम्ही संतोष कोल्हे पाटील यांच्या बुलंद सेनेच्या पार्टीच्या माध्यमातून येणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला ताकद देऊ, मतदान करू आणि सत्तेत पाठवू, अशा प्रकारचा निर्धार जालना संभाजीनगर जिल्ह्यातील मतदारसंघातील, महानगर मतदारसंघातील, जिल्हा परिषद मतदारसंघातील, पंचायत समिती मतदारसंघातील, ग्रामपंचायत मतदारसंघातील, सोसायटी मतदारसंघातील सगळ्याच लोकांनी निर्धार व्यक्त केला आहे. 4 महिने निवडणुकीला बाकी आहे. जगद्गुरू शांतिगिरीजी महाराज यांचाही आशीर्वाद बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांना मिळाला आहे. माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे स्वतःच आता बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांची भेट घेणार आहे. शिवसेनेचे खासदार, माजी केंद्रीय मंत्री, उत्कृष्ट नेते अरविंद सावंत यांची TV Bulandsena number 1ला माहिती दिली आहे. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये संतोष कोल्हे पाटील आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार का? मुख्यमंत्री होऊ नये याकरताच तर शरद पवार आणि अजित पवार एकत्र येत आहे का? एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी सावध व्हायला पाहिजे, नाही तर महायुतीचं काही खरं नाही. 2019चा शिमग्याच्या अगोदरच महाराष्ट्रात मोठा शिमगा होण्याची दाट शक्यता आहे. उद्धव ठाकरे आणि त्यांचे सर्व सहकारी महायुतीसोबत जाणार नाही, अशा प्रकारचा इशारा सामनाचे कार्यकारी संपादक, राज्यसभेचे सदस्य खासदार संजय राऊत यांनी प्रसारमाध्यमाशी व्यक्त केला. पण मात्र आम्ही आणि एकनाथ शिंदे एकत्र येऊ शकतो, अशा प्रकारचा नवा कलगीतुरा खासदार संजय राऊत यांनी केला. त्यामुळे अजितदादा पवारांचं टेन्शन वाढण्याची दाट शक्यता आहे. कदाचित महाराष्ट्राचे आष्टीपली नेतृत्व संतोष कोल्हे पाटील हे मुख्यमंत्री होऊ नये याकरताच शरद पवार, अजित पवार एकत्र येत आहे का? कदाचित असं जरी झालं असेल तरी बुलंद सेनेचे पदाधिकारी म्हणतात, आमच्यावर कोणताही कसलाही परिणाम होत नाही. दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या तरी आम्ही स्वागत करू, दोन शिवसेना एकत्र आल्या तरी आम्ही स्वागत करू, पण 2029ला पंढरीनाथ भगवान की जय आणि माऊलीची कृपा होईल आणि स्वराज्यासाठी हा मराठा योद्धा संतोष कोल्हे पाटील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील. कोणी किती प्रयत्न करा, पण तेव्हा काहीच होणार नाही, एवढं मात्र खरं आहे. रामकृष्ण हरी.